नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra T V न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडी.
नेरुळ पोलीस ठाण्यांतर्गत जोरदार कारवाई. नेरूळ येथे प्रशांत कॉर्नरच्या मागे विकासकामामार्फत बांधकाम चालू असताना सदर ठिकाणी नेरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ब्रम्हानंद नाईकवाडी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या टीमने कारवाई करून सहा बांगलादेशी नागरिक पकडले. नवी मुंबईमध्ये रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली विकासामार्फत बांगलादेशी नागरिकांना मोठी मागणी. ब्युरो रिपोर्ट, सवाल महाराष्ट्राचा.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.